तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि खूप दिवस झाले मी ब्लॉग बनवला नव्हता. याचं कारण हेच होतं की मी ॲन्युअलला कोरिओग्राफ करत होतो. स्कूलचं ॲन्युअल होतं आणि तेच कोरिओग्राफी करत होतो. त्याच्यामुळे मी कुठे शोला पण नाही गेलो. 15-20 दिवस झाले शोला जात नव्हतो आणि ब्लॉग पण आपले येत नव्हते.
अच्छा, ठीक है.
कारण स्कूलमध्ये टाइम द्यायचा होता, त्यामुळे मी शोला जात नव्हतो. तर फायनली आज ॲन्युअल आहे स्कूलचं शहापूरमध्ये. तर मी आता बरोबर आता वाजले 2. तर आता आपल्याला निघायचं आहे आसनगावला जायला. म्हणजे इथून जाणार आसनगावला, आसनगाववरून शहापूरला, इथे जवळपासच आहे. तर नक्कीच तुम्ही आजचा ब्लॉग पण पूर्ण बघा आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा आणि हा ब्लॉग एन्जॉय करा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला पण फॉलो करा. आपली इंस्टाग्राम आयडी आहे Ary Ratnagirikar. तर आजचा ब्लॉग पण एन्जॉय करा. मी आता निघतोय शहापूरला जाण्यासाठी, जिथे आपला प्रोग्राम आहे, जिथे आपला आजचं ॲन्युअल आहे. तर आजचं ॲन्युअल कसं वाटलं ते नक्की सांगा. चला तर मग आता मी भेटतो तुम्हाला डायरेक्टली स्टेशनला. तर आता मी जातो स्टेशनला. आणि नेहमीप्रमाणे मला झालंय लेट यायला, त्याच्यामुळे मी दिवा स्टेशनला आलेलो. पण एक मिनटं म्हणजे स्टेशनला उतरणार खाली तेवढ्यात ती ट्रेन गेलेली. मला ट्रेन पकडायची होती कसारा, पण ती ट्रेन गेली होती. आणि हे काय नेहमीचंच आहे माझं, म्हणजे लेट जाणं. तर आता पकडली टिटवाळा. टिटवाळा ट्रेन पकडल्यानंतर टिटवाळाला उतरलोय आणि मी त्याला दाखवते आसनगाव ट्रेन 3:13ची, पण आता झाल्यात 3:20. अजून काही ट्रेन. आणि ज्या दिवशी मी लेट येणार ना त्याच दिवशी ट्रेन लेट तरी होणार किंवा कुठेतरी थांबणार. आणि ही आत्ताची ट्रेन ज्या टिटवाळा ट्रेनने आलो बेकार थांबत थांबत आलेली. आणि माझ्यासोबत असं होतच असतं. तर आता बघू किती वाजता पोहोचतो तिथे. मी डायरेक्टली तुम्हाला भेटतो तिथे जाऊन, डायरेक्ट आसनगावला. अशा तऱ्हेने मी पोहोचलो आहे शहापूरला, जिथं आपलं स्कूल आहे. ट्रेनने आलो, ट्रेनमधून डायरेक्टली नंतर मग रिक्षा पकडली आणि रिक्षावरून 2 मिनटं अंतरावरती वॉकिंग डिस्टन्स आहे. तर तिथून आम्ही चाललो आहे. आता पोहोचलो आहे एक्झॅक्टली आपलं जिथं लोकेशन आहे, जिथं आपलं स्कूल आहे तिथं आपण चाललो आहे. आणि इथे आपला कार्यक्रम होणार आजचा.
तर बघू आता आतमध्ये जाऊन भेटतो सगळ्यांना, नंतर तुमच्याशी बोलतो, ठीक आहे. तर फायनली आता मी पोहोचलो स्कूलमध्ये. आपली एवढं सगळी प्रॉपर्टी ठेवली आहे, ज्या आपल्याला प्रॉप्स लागणार, कॉस्ट्युम वगैरे सगळं लागणार आहे आज. आणि ते विजय सर पण आहेत, ज्यांनी आज संपूर्ण कार्यक्रम असं मला वाटतं तुम्हीच कोरिओग्राफ केलं आहे ना? आजचा तर तुमचेच डान्स आहे जास्त करून. तर जिथे आपला प्रोग्राम आहे तिथे आम्ही पोहोचलो आहे आणि इथे सगळं कॉस्ट्युमचं प्रॉपची सेटिंग सगळी लावून ठेवतं, कारण खूप सारे डान्स आहेत. आणि आजचा जो प्रोग्राम आहे तो ज्युनियर, सिनियर, पहिली, दुसरी असा वाल्यांचे डान्स आहे आणि उद्या तिसरी ते सातवीपर्यंत असे डान्स आहेत. तर आपला हा परफॉर्मन्सचा स्टेज आहे आणि अजून खूप सारं पब्लिक यायचं आहे, इतकंच आलं आहे. आणि या आमच्या मॅम आहेत ज्यांनी मला खूप सपोर्ट केला आहे. असा छानसा यांचा डान्स आहे. सो तुम्ही यांचा डान्स बघा आणि कसा वाटला ते पण सांगा. चांगला करणार ना? All the best. गाणं बोलायचं, स्माईल द्यायची, घाबरायचं नाही हा. आज घाबरलात मग आपली मेहनत वाया गेली. हा हे चिक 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 चिक.
पहिली बच्या वर्गामध्ये ही मुलं बसणार आहेत.
चला तर मग आता आपला परफॉर्मन्स, आपला प्रोग्राम, आपला ॲन्युअल चालू करूया. आणि आपला प्रोग्राम, आपला ॲन्युअल कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आपला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे बघा, हे जे मागे उभे आहेत ना, यांचा परफॉर्मन्स उद्या आहे. सो तो उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये असेल. आज आपण आजचा ब्लॉग एन्जॉय करूया आणि लोकांचे परफॉर्मन्स.
रेडी स्टेडी गो. टाळ्या छान.
ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता.
समोर बसलेल्या विद्यार्थ्यांच्या टाळ्या येऊ दे. शाबास, व्हेरी गुड.
त्याचा उद्धार तू केला, चला मिळून सारे बोला, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
आजचं आपलं पब्लिक आहे सगळं.
मोरया रे बाप्पा या गाण्यावर आदर्श कुत्रे.
100 रुपये आणि स्वरा एंटरप्राइजेस यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. धन्यवाद.
कुठे? <laughs> आणि हे आजचा पूर्ण परफॉर्मन्सचे कोरिओग्राफर आहेत. यांचं लग्न ठरवायचं, पोरकी बघा. <laughs>
क्या बोला तूने?
टाळ्या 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 वाजवत राहा.
चालू केलं.
तुझ्या शूटिंगमुळे मस्ती करतायत ती मुलं.
चांद उगवला न चांदण्या बघाव निघाला.
पायरी एक एक चढताना पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान. तुझा मानाचा मान घेऊन येतान भक्त या कारले डोंगराव वार भूमी अंगान तुझे संगान उरवतान देवलाव.
मुन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद, बोला बोला जय हिंद जय हिंद. मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. मी पण जय हिंद म्हणायला हरकत नाही. पालकांचा पण आवाज होतो मोठा.
पहिली आणि दुसरीच्या कार्यक्रमांकडे वळत आहोत आणि या पुढच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा मी नयना मॅडम यांचे मनापासून आभार मानते की आपण
<laughs> आणि हा आमचा परफॉर्मन्स आहे जो मी कोरिओग्राफ केला, यांचा परफॉर्मन्स.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सगळे स्माइल करायचा.
Thank you, thank you very much.
आई तुझ्या ग चरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती वाट पाहू किती लाट मायेची होऊन ये. कणा कणात तू मना मनात तू जीवा शिवात तू अंबे. हवा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये. ओढ साठ डोळ्यात मन भेटीला तू रे, तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई.
टाळ्या, टाळ्या.
आई अंबाबाईचा, रेणुका देवीचा, एकविराईचा, या आदिमायेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजा भवानी आईचा, अंबाबाईचा, रेणुका देवीचा, भोला जगदंबेचा.
टाळ्या वाजवा. खूप छान. चली है पता चला है, जंगल जंगल बात चली है पता चला है. अरे चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है. अरे चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है. जंगल जंगल पता चला है, चड्डी पहन के फूल खिला है. जंगल जंगल पता चला है, चड्डी पहन के फूल खिला है. अप्रतिम, खूप छान.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं, बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं. कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धूम.
तर आजचा आपला शो, आजचा आपला ॲन्युअल सक्सेसफुल झालं आहे आणि आपला आजचा ॲन्युअल आणि आजचा आपला ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपला नेक्स्ट ब्लॉग लगेच येणार आहे, कारण आज एक पार्ट होता ॲन्युअलचा, सेकंड पार्ट दुसऱ्या दिवशी येणार आहे. आणि पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत प्रीती मॅम आहेत, यांनी मला संधी दिली पुन्हा एकदा बोलवण्याची, त्याबद्दल धन्यवाद. आणि यांचेसुद्धा परफॉर्मन्स आहे, ते मी ब्लॉगमध्ये टाकेन, ते एन्जॉय करा आणि कसे वाटले ते पण कमेंट करा. ठीक आहे, मी तुम्हाला भेटतो पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.